नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही आम्ही सर्वजण ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता नक्कीच जवळ आलेला आहे. पार्थ आणि काव्या यांच्या नव्या आयुष्याला पुन्हा सुरुवात होणार आहे. तर lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, वसू ही मानिनीला म्हणत असते, या काव्याची पहिली वटपौर्णिमा आहे आणि ही मुलगी वटपौर्णिमेची पूजा करेल असं मला वाटत नाही. एक वेळ सगळे धागे तोडून टाकेल परंतु जोडणार नाही. त्यानंतर मानिनी ही पार्थला म्हणते, अरे तू आजपर्यंत हिच्यासाठी एवढं केलं आणि साधं उपवास ती तुझ्यासाठी करू शकणार नाही, असं पार्थला काव्याबद्दल बोललं जातं. पार्थ हा समजावून सांगतो परंतु कोणी ऐकत नाही. इतक्यात काव्या दार उघडून छान अशी साडी तयार होऊन साडी नेसून मस्तपैकी शृंगार करून हातामध्ये पूजेचं ताट घेऊन आलेले असते. हे पाहून तर पार्थ हा पूर्णच घायाळ झालेला असतो. काव्याजवळ येते आणि म्हणते की ही काव्या वटपौर्णिमेची पूजा करणार. हे ऐकल्यानंतर पार्थला तर इतका आनंद झालेला असतो, इतका आनंद झालेला असतो की त्याच्यासाठी शब्दच नसतात. इथून पुढे आता काव्या आणि पार्थ यांची छान अशी स्टोरी आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. काव्याने पार्थसाठी वटपौर्णिमेचा उपवास आणि पूजा करणार हे सर्वांसमोर सांगितलेलं आहे आणि हा खूपच आनंदाचा क्षण आहे. तर याचे भागीदार होण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा. त्याचे सर्व अपडेट्स वेळोवेळी चॅनलवरती येणारच आहेत. Thank.